ही आहे जगातील सर्वात श्रीमंत भाग्यवान राशी. पुढील दहा वर्ष यांचे नशीब खूप जोरात आहे. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधी तुम्ही विचार केला आहे का, काही लोकांवर नशीब एवढं प्रसन्न का असतं? जिथे इतर लोक अडखळतात तिथे हे लोक सहज पुढे जातात. त्यांना पैसा, यश, मान सन्मान सगळं जणू स्वर्गातून मिळतं. पण हा चमत्कार काही योगायोग नसतो, तो दैवी संकेत असतो. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याच्या कपाळावर माझं नामलेखन झालं आहे त्याच्या जीवनात अंधार राहत नाही. आणि आता याच क्षणी, याच कालखंडात काही राशींचं जीवन पूर्ण बदलणार आहे. पुढील दहा वर्ष या राशींच्या आयुष्यात अशी श्रीमंती येणार आहे की लोक थक्क होतील. संपत्ती, प्रतिष्ठा आणि आध्यात्मिक उन्नती हे तिन्ही एकत्र येणार आहेत. विश्वचक्र त्यांच्या बाजूने फिरत आहे आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा प्रकाश त्यांच्या पाठीशी आहे. तर चला जाणून घेऊया त्या राशी ज्या खऱ्या अर्थाने जगातील सर्वात श्रीमंत आणि भाग्यवान राशी ठरणार आहेत. मेष रास. स्वामी समर्थांच्या कृपेने मेष राशीवाल्यांचा काळ आता बदलणार आहे. जे वर्षानुवर्ष संघर्ष करत होते त्यांना पुढील दहा वर्षात परिश्रमाचं सोनं मिळणार आहे. मेष राशी अग्नितत्वाची आहे आणि आता त्या अग्नीला आशीर्वादाचा तेल मिळाले आहे. तुमच्या कष्टाचा फळ इतकं गोड असेल की आयुष्यभर तुम्ही विसरणार नाही. पैशाची कमतरता संपेल, नवीन संधी उघडतील. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं होतं तेच आता तुम्हाला भाग्यवान म्हणतील. या राशीतील लोकांसाठी व्यवसाय आणि करिअरमध्ये झपाट्याने वाढ होणार आहे. एखाद्या छोट्या कल्पनेतून मोठं साम्राज्य उभं राहू शकतं. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या प्रत्येक निर्णयामागे असेल. तुमचे मन जसे तसे विश्व काम करेल, म्हणून तुमचे मन सकारात्मक ठेवा. कमेंट करा जय जय स्वामी समर्थ आणि त्या शब्दातून ऊर्जा तुमच्याकडे परत येईल. वृषभ रास. ही रास आहे स्थैर्याची आणि आता तिचं स्थैर्य सोन्यात बदलणार आहे. वृषभ राशीच्या लोकांवर लक्ष्मीदेवी आणि स्वामी समर्थ दोघेही प्रसन्न आहेत. तुमच्या कष्टाची परतफेड आता सुवर्ण स्वरूपात होणार आहे. पुढील दहा वर्ष तुमच्यासाठी भर, वाहन आणि संपत्ती वाढीचा काळ आहे. जुनी कर्ज संपतील आणि घरात अन्न, धन आणि समाधान भरभरून मिळेल. तुमचं प्रत्येक पाऊल नियोजनबद्ध ठेवा, कारण आता तुमचे प्रत्येक प्रयत्न फळाला येणार आहे. स्वामी समर्थ सांगतात, धैर्य ठेवा, स्थिर राहा, समृद्धी तुमच्या पावलांशी येईल. ही रास खरंच श्रीमंतीसाठी जन्मलेली आहे. जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर कमेंट करा, स्वामी समर्थ माझं जीवन उजळवा. मिथुन रास. मिथुन रास म्हणजे विचार, बुद्धिमत्ता आणि संवाद.
पण अनेकदा तुम्ही विचारांच्या गर्दीत हरवून जाता. पण आता मात्र नशीब तुमचं दिशा ठरवणार आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या बोलण्यात अशी ताकद येईल की शब्द सोन्यात बदलतील. पुढील दहा वर्षात या राशीच्या लोकांना नोकरीत मोठी पदोन्नती, परदेशातील संधी आणि नाव कमवण्याची संधी मिळणार आहे. अचानक मिळालेल्या पैशातून नवीन गुंतवणूक होईल आणि ती अफाट लाभ देईल. तुमच्या आयुष्यात अनेक लोक मदतीला येतील, कारण आता विश्व तुमच्यासाठी काम करतंय. हेच समृद्धीचं दशक तुमचं ओळख बनवेल. स्वामी समर्थ माझ्या वाटचालीला दिशा द्या असं कमेंट करा आणि श्रद्धेचा प्रकाश अनुभवा. सिंहरास. राजा असतो तिथे सिंह असतो आणि नशिबाचं राज्य आता तुमचं आहे. तुमच्या राशीवर सूर्याचा प्रभाव आहे आणि पुढील दशक सूर्यप्रकाशासारखं तेजस्वी आहे. व्यवसायात अफाट वाढ, समाजात प्रतिष्ठा आणि आध्यात्मिक उन्नती हे तिन्ही एकत्र येतील. या राशीतील लोकांचे नेतृत्वगुण पुढे येतील. तुमचे नाव लोकांच्या तोंडावर असेल. तुमचे मत लोक ऐकतील. स्वामी समर्थांची कृपा इतकी गहिरी आहे की तुम्हाला कोणतीही अडचण कायमची थांबवू शकणार नाही. धन, कीर्ती, सन्मान हे सगळं तुमचं होणार आहे. या दशकात सिंहराशीचा नशिबाचा तारा सर्वात तेजस्वी असेल. ज्यांनी कधी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तेच आता तुमचं अनुकरण करतील. जय जय स्वामी समर्थ, माझ्या कुटुंबाचं रक्षण करा असं लिहा आणि श्रद्धेचा स्पर्श अनुभवा. धनुरास. धनुराशीच्या लोकांवर गुरुग्रहाची कृपा असते आणि जेव्हा गुरु जागृत असतो तेव्हा जीवनात अमृत प्रवाह सुरू होतो. स्वामी समर्थ स्वतः ज्ञान, धर्म आणि सत्याचे प्रतीक आहेत. त्यामुळे ही रास त्यांच्या विशेष कृपेची पात्र ठरणार आहे. पुढील दहा वर्षात तुमच्या जीवनात आर्थिक आणि आध्यात्मिक दोन्ही उन्नती येणार आहे. नवीन घर, वाहन, मुलांच्या करिअरमध्ये प्रगती आणि स्वतःच्या मनशांतीचा अनुभव मिळणार आहे. ही ती वेळ आहे जेव्हा तुम्ही जिथे हात लावाल तिथे फळ मिळेल. जुनी इच्छा जी वर्षानुवर्ष मनात होती ती आता पूर्ण होणार आहे. तुमचं नशीब थांबवणं आता कोणालाच शक्य नाही. जर तुम्ही धनुराशीचे असाल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी समर्थ, माझं आयुष्य सोनं करा. मकर रास. मकर राशीचं आयुष्य नेहमी संघर्षाने सुरू होतं, पण त्याचा शेवट सोन्याने होतो. तुमच्या कष्टांमुळे आता विश्व तुमचं कर्ज फेडतंय. स्वामी समर्थांनी या राशीच्या लोकांवर स्थैर्य आणि यशाचं वरदान दिलं आहे.
पुढील दहा वर्षात तुमचे आर्थिक जीवन वेगाने सुधारेल. नोकरीत स्थिरता, व्यवसायात नाव आणि समाजात प्रतिष्ठा वाढेल. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला जाणवेल की काहीतरी अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी आहे. ती शक्ती म्हणजे स्वामी समर्थांची कृपा. हे पुढील दहा वर्ष फक्त राशींचं भविष्य नाही, हा दैवी संकेत आहे. जे लोक श्रद्धेने स्वामी समर्थांचं नाम घेतात, त्यांचं नशीब कधीच हरत नाही. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात की माझं नाम घेतल्यावरच चमत्कार घडतात. तुमचं भाग्य लिहिलं गेलं आहे, फक्त ते स्वीकारायचं आहे. संपत्ती, सन्मान, समाधान सगळं तुमच्याकडे येते. पण लक्षात ठेवा, श्रद्धा आणि संयम हे दोन शब्द नेहमी सोबत ठेवा. प्रत्येकाचं आयुष्य एक प्रवास आहे, कधी प्रकाश, कधी अंधार. पण आता या राशीचं आयुष्य उषःकाळ गाठणार आहे. ही फक्त भविष्यवाणी नाही, तर विश्वाचा संदेश आहे. तुमच्याकडे पैसा, यश आणि ओळख सगळं येईल, पण त्याहून मोठं म्हणजे मनाचं समाधान मिळेल. स्वामी समर्थांच्या कृपेने पुढील दशक तुमचं जीवन बदलून टाकणार आहे. म्हणूनच कमेंटमध्ये लिहा, स्वामी समर्थ माझ्या जीवनात या. कदाचित हीच तुमच्या नशिबाची सुरुवात ठरेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने ज्यांच्या कपाळावर सोन्याची रेषा उमटते, त्यांना कोणीच थांबू शकत नाही. पुढील दहा वर्ष तुमचं नाव, तुमचं नशीब आणि तुमचं जीवन सगळं सुवर्णकाळात उतरणार आहे. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण आलेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.